नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता मी आहे आपल्या मुंबईमध्ये आणि आज आपण बोलणार आहोत ते मेजरली महाराष्ट्रातील पर्यटन व्यवसायाबद्दल. कारण बघा, आता एक 8 वर्ष झाली मी या कॉन्टेंट क्रिएशन या क्षेत्रामध्ये आहे आणि माझी जी सुरुवात झालेली ती तळकोकणातील म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातील जे पर्यटन स्थळ आहे तर त्याच्याबद्दलचे व्हिडिओ बनवून. ओके, सो आता तर वाटतं की कोणी एकेकाळी मी तर तसे व्हिडिओ बनवायचो वगैरे आणि त्या दरम्यान मी तळकोकण उभा आडवा सगळा पिंजून काढला. सगळी जी प्रेक्षणीय स्थळं आहेत, तर मला असं वाटतं आजपर्यंत मी ऑलमोस्ट 99% सगळी माझ्या चॅनल थ्रू कव्हर केलेलीच आहेत. पण ऑफकोर्स मला काय तिथेच फक्त फिरायचं नव्हतं, त्याच्यामुळे आपल्या चॅनल थ्रू मी अजूनसुद्धा बरंच काही एक्सप्लोअर केलेलं आहे. मी नॉर्थ ईस्टला गेलो, हिमाचलला गेलो, उत्तराखंडला गेलो आहे, लडाखला गेलो आहे, USला गेलो आहे. ओके, तर ते सगळे व्हिडिओ पण तुम्ही बघितलेत. पण तुमच्या सगळ्यांचा फेवरेट तर आणि माझा पण फेवरेट तर नेहमीच कोकण राहील. आणि बरंच फिरलो आणि या फिरता फिरता मला तर असं नेहमी वाटत आलं आहे, कारण बघा मी जेव्हा लहानपणी शाळेत होतो ना तेव्हा मला असं वाटत होतं की मी सायंटिस्ट बनावं. ओके, कारण अभ्यासात हुशार होतो, मॅथ्स सायन्स हे माझे फेवरेट सब्जेक्ट होते. त्याच्यामुळे कधी विचार पण केला नव्हता की मी कॉन्टेंट क्रिएशन किंवा यूट्यूबर म्हणून बनेन. ओके, पण आज बनलो. आणि पण कुठे ना कुठेतरी मला असं वाटतं ना की when it's come to business ना, बिझनेस हा फेजेसमध्ये असतो. बिझनेस येतो आणि जातो आणि त्याच्यामुळे सुरुवातीच्या काही वर्ष मी फक्त कॉन्टेंट क्रिएशन आणि माझा जो म्युच्युअल फंड ब्रोकरशिपचा जो बिझनेस आहे तो हँडल करत होतो. आणि हे करता करता मग मी बाकीच्या बिझनेसमध्ये पण इन्व्हॉल्व झालो. ओके, 2 वर्षापूर्वी आपण मालवण villa थ्रू आपल्या हॉस्पिटॅलिटी बिझनेसचा सुरुवात केली. त्यानंतर मग आपल्या देवगडमध्ये आपलं जे राहतं घर आहे तर तिथे पण आपण होमस्टे बनवला. आणि आता काही महिन्यापूर्वीच आपण कर्जतमध्ये पण प्रॉपर एक resort रन करायला आपण सुरुवात केली. आणि इन फ्युचरमध्ये कसं झालं आहे की मी आता एवढ्या वर्षांचा माझा tourism चा जो एक्सपिरियन्स राहिलेला आहे, अनुभव राहिलेला आहे, या क्षेत्रातील जे पण मान्यवर लोकं पण आहेत आणि ज्याच्याशिवाय जे प्रॅक्टिकली या क्षेत्रामध्ये काम करतात, म्हणजे त्यांचे स्वतःचे रिसॉर्ट्स आहेत, स्वतःचे विलाज आहेत, स्वतःचे होमस्टेज आहेत, स्वतःचे फार्म हाऊसेस आहेत, स्वतःचे ॲग्रो tourism चे प्रोजेक्ट आहेत, या सगळ्यांशी गप्पा मारण्याचा योग आला. त्यांच्याकडून पण मला बरंच काही शिकता आलं. तर मला असं वाटतं की ते शिकणं हे कुठे ना कुठेतरी आपण उपयोगात पण आणलं पाहिजे. कारण जेव्हा मी एक कॉन्टेंट क्रिएशन करतो तर त्यावेळी पण मी रोजगार उत्पन्न करतोच नक्कीच. ओके, आज माझ्याकडे स्वतःचे एडिटर आहेत आणि ते एडिटिंग हा व्हिडिओ जो तुम्ही बघताय तर तो माझे एडिटर एडिट करतो आहे. सो त्या अनुषंगाने पण मी रोजगार क्रिएट करतो आहे. पण जर आपण भारताचा विचार केला तर ओव्हरऑल ओके अशा 2-3 इंडस्ट्रीज आहेत तर त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एम्प्लॉयमेंट जनरेट होते. आणि त्यातली पहिली इंडस्ट्री तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ॲग्रिकल्चर आहे. सो जेव्हा आपण सुरुवात पण केली म्हणजे काही वर्षापूर्वी, तर जवळजवळ 3 वर्ष झाली. ओके, सो तेव्हापासून आपण कोकणातले माझ्याच रिलेटिव्सचे जे आंबे आहेत, ओके, तर ते आपण मुंबई आणि किंवा MMR रिजनमध्ये होम डिलिव्हरी करतो. ओके, सो तसं ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये तर त्याच्यातून सुद्धा तिकडच्या लोकांना पण रोजगार निर्माण झाला. त्याच्याशिवाय मुंबईमध्येच माझेच कझिन, माझ्या कझिनचे फ्रेंड्स यांना पण 2 महिन्यासाठी मग रोजगार निर्माण होतो आणि मग त्यांना एक चांगले पैसे मिळून जातात त्याच्यातून. ओके, सो ॲग्रिकल्चर एक आहे. सेकंड आहे real estate. Okay, real estate म्हणजे मला असं वाटतं कुठल्याही इकॉनॉमीचा कणा आहे आणि I am very thankful की मला रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये काम करता येतं आहे. ओके, काही लोकं बोलत राहतील, त्यांना बोलायचं आहे ते बोलू दे त्यांना. ओके, बट येस, हे क्षेत्र आहे की याच्यातून पण मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होते आणि अशी बरीचशी क्षेत्र आहेत ती या क्षेत्रावरती डिपेंडंट आहेत. ओके, लोकांना याचा अवेअरनेस पण नाही आहे, आहे की नाही, म्हणजे कधी कधी लोकं बोलतात तेव्हा मीच कन्फ्यूज होतो की यांना कळतं तरी का की केवढी मोठी इंडस्ट्री आहे आणि याचा इम्पॅक्ट केवढा मोठा आहे. म्हणजे जेव्हा एक घर बांधलं जातं तेव्हा त्याच्यापासून सिमेंट म्हणा, त्याच्यामध्ये लोखंड म्हणा, घरातल्या छोट्या छोट्या ॲक्सेसरीज म्हणा, याच्यातून केवढा मोठ्या म्हणजे डिपेंडंट इंडस्ट्रीज आहेत आणि याच्यामध्ये केवढ्या मोठ्या प्रमाणात लेबर लागतं. पण या इंडस्ट्री तर आहेतच. Agriculture is our number one industry, real estate is the second आपण बोलू शकतो इंडस्ट्री जी मोठ्या प्रमाणात जॉब एम्प्लॉयमेंट करते. पण त्याच्या अनुषंगाने जी आपली एक थर्ड इंडस्ट्री आहे जी मोठ्या प्रमाणात जॉब एम्प्लॉयमेंट करते, ओके, सो ती आहे आपली हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्री. मला असं वाटतं मी जेव्हापासून या क्षेत्रामध्ये आलो तेव्हापासून मला एवढे कॉल आलेले आहेत, एवढे मेसेजेस आलेले आहेत की अरे प्रगत, आम्हाला पण हॉस्पिटॅलिटी क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, आम्हाला पण कोकणामध्ये कुठेतरी होमस्टे स्टार्ट करायचा आहे, आम्हाला resort स्टार्ट करायचा आहे, आम्हाला हॉटेल स्टार्ट करायचं आहे, आम्हाला रेस्टॉरंट स्टार्ट करायचं आहे. सो मला असं वाटतं की कुठे ना कुठेतरी ना मी या गोष्टींबद्दल ना बोललं पाहिजे. माझा जो अनुभव राहिला आहे, एक्सपिरियन्स राहिला आहे. कारण ठीक आहे, मी सुरुवातीला इन्फॉर्मेटिव्ह ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ बनवायचो, पण आता तो माझा पिंड नाही राहिला आहे. ओके, सो माझा पूर्ण दिवस माझ्या बिझनेसच्या कामामध्ये जातो, ते तुम्हाला जाणवत पण असेल. ओके, व्लॉग्समधून की येस, आता तसं फिरण्यासारखं फिरणं होत नाही. मी फिरतो, I travel with a purpose. Okay, मी जरी समजा कोकणामध्ये गेलो तरी इतर मी माझ्या हॉस्पिटॅलिटी रिलेटेड कामामध्ये बिझी असतो किंवा रिअल इस्टेट किंवा मग आंबा बागायतदार तर त्यांना भेटणं, या सगळ्यामध्ये असतो आणि त्याच्यामधून जेवढं कोकण मला दाखवता येतं तेवढं दाखवतो. जेव्हा मी फॅमिलीवर फिरायला जातो किंवा वाईफबरोबर, आता मी बँगलोर, उटी या ठिकाणी फिरलो तर त्यावेळचे व्हिडिओज तर तुम्हाला बघायला मिळाले ट्रॅव्हलचे, तर त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद पण देतात. पण डेली व्लॉग मी तेवढे एन्जॉय नाही करत, मी याच्या आधी पण सांगितलं आहे. बट येस, काळाची गरज होती म्हणून मी डेली व्लॉग बनवले. USमध्ये मी स्टक झालेलो लॉकडाऊनच्या काळामध्ये, बाहेर फिरणं शक्य नव्हतं. सो I started vlogging आणि त्यानंतर मी व्लॉग कंटिन्यू केले आणि मला असं वाटतं ते तुम्ही एन्जॉय पण करता. तर कधी कधी आपण व्लॉग पण करत राहू मध्ये मध्ये, पण ते पूर्ण वेळ म्हणजे हातात कॅमेरा घ्या आणि पूर्ण दिवसभर तो कॅमेरा हातात ठेवा, आता तो करणं काय माझा पिंड ना. कारण मला असं वाटतं कॉन्टेंट क्रिएशन आणि व्लॉगिंग याच्या पुढे सुद्धा आयुष्य आहे आणि त्याच्यावरती मला फोकस केला पाहिजे. ओके, सो these R म्हणजे ते म्हणजे माझी फॅमिली आणि माझे businesses. Okay, so let talk about Hospitality business, okay. So प्रत्येकाची इच्छा असते, अरे कोकणामध्ये आपण आपला एक होमस्टे स्टार्ट करावा, resort स्टार्ट करावा, फार्म हाऊस स्टार्ट करावा. सो मला पण असं विचारलं जातं की हा बिझनेस करणं योग्य आहे की नाही आहे, कारण याच्यामध्ये ना बरीच मतमतांतर आहेत. ओके, आता काही काही एक म्हणजे स्ट्रीम ऑफ थॉट आहे कोकणामध्ये आहे तो, म्हणजे तळ कोकणामध्ये, की यार म्हणजे हे जे रिसॉर्ट्सवाले येत आहेत, हॉटेलवाले येत आहेत, ओके, सो ते मोठ्या प्रमाणात बाहेरच्या लोकांना रिक्रूट करतात आणि मग कुठे ना कुठेतरी ते आपल्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न वगैरे. म्हणजे मला तर काय कळत नाही, कारण मी आता मालवणमध्ये बऱ्याच ठिकाणी फिरलो आहे, बऱ्याचशा रिसॉर्ट्स ओनरला भेटलो आणि 95 to 97% जे रिसॉर्ट्स ओनर आहेत किंवा हॉटेल ओनर आहेत तर ते महाराष्ट्रीयन्स आहेत. ओके, सो तेच म्हणजे मुंबईमध्ये राहतात, कोकणातलेच होते, मुंबईमध्ये येऊन सेटल झाले, तर त्यांच्याकडे पैसा आला. ओके, आणि मग त्यांनी ती हॉटेल्स वगैरे बांधली आहेत. पुण्यामधले पण बरेचसे आहेत. ओके, आणि फार कमी लोक आज तरी नॉन महाराष्ट्रीयन तळ कोकणामध्ये बिझनेस करतात. आज कर्जतसारख्या ठिकाणी तर मी मान्य करतो की तिथे नॉन मराठी, ओके, हा टक्का पण मोठ्या प्रमाणात आहे. ओके, नॉन महाराष्ट्रीयन मी म्हणणार नाही, नॉन मराठी म्हणतोय मी तुम्हाला. ओके, कारण त्याच्याबद्दल माझी काही मतं आहेत. ओके, सो ठीक आहेत, बऱ्याचशा मराठीचा उदो उदो करणाऱ्या लोकांना ती नाही पटणार, पण ठीक आहे. ओके, प्रत्येकाला आपलं मत स्वातंत्र्य आहे, मला माझं मत स्वातंत्र्य आहे. ओके, सो मला पण माझी मराठीची अस्मिता आहे आणि मला पण मराठी माणसाबद्दल नेहमी सॉफ्ट राहणार, पण मला कोणत्याही नॉन मराठी व्यक्तीबद्दल द्वेष नाही मनामध्ये. मला असं वाटतं मुंबई ही कष्टकऱ्यांची मुंबई आहे आणि मुंबईमध्ये येत आहे तर तुम्ही फाईट करायला तुम्हाला आलं पाहिजे. ओके, तुम्हाला स्ट्रगल करायला आलं पाहिजे आणि तरच तीच खरी मुंबईची मजा आहे. पण तो विषय वेगळा. पण येस, सो ओव्हरऑल जर तुम्ही या क्षेत्रामध्ये येत आहे, ओके, सो तुम्हाला या क्षेत्रामध्ये येताना काय काय चॅलेंजेस फेस करावे लागतील आणि तुम्ही कशा प्रकारे येऊ शकता, ओके, तर त्याचा आपण जरा आता विचार करूया. यायचं झालं, ओके, तर तुम्ही ना मेजरली दोन प्रकारच्या कस्टमर्सना ना कॅटर करू शकता. ओके, सो एक आहेत बजेट कस्टमर आणि एक आहेत लक्झरी कस्टमर. ओके, सो तुमच्याकडे मोठ्या प्रमाणात बजेट असेल आणि जर तुम्ही एखादी लॅविश प्रॉपर्टी डेव्हलप करू शकता, जसं एखादं तुम्ही एकदम जसं मी कर्जतचं एक्झाम्पल देतो, तर कर्जतमध्ये फॉरेस्ट क्लब नावाची एक प्रॉपर्टी आहे, ओके, किंवा रिव्हर इस्टेट नावाची एक प्रॉपर्टी आहे. सो या प्रॉपर्टीमध्ये जो पर डे रेट आहे दोन व्यक्तींचा, इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट आहे, not lunch and dinner, it starts from minimum 8,000. Okay, मी तुम्हाला मिनिमम सांगतोय, इन प्लस टॅक्सेस आहे. ओके, कारण हा जो टॅक्सचा जो पार्ट आहे ना, तो मला असं वाटतं काही लोक समजूनच घेत नाहीत की एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण गव्हर्नमेंटला टॅक्स पे करतो आणि तो परवडतो का नाही, की नाही परवडणार. Okay, so ₹8,000 plus taxes, ₹10,000 plus taxes. आणि जेव्हा त्याच्यामध्ये राहणार की ते फक्त दोन व्यक्ती, जर अजून एखादी व्यक्ती वाढली तर त्याचे चार्जेस परत वाढतात. Okay, so when you are catering to this kind of people, मग तुम्हाला पैसे पण चांगले मिळतात. सो तुम्हाला क्वालिटी सर्व्हिस देणं पण मोठ्या प्रमाणात शक्य होतं. पण अशा प्रकारचा क्राऊड हा लिमिटेड क्राऊड पण आहे. ओके, आणि त्याच्यामध्ये नॉन मराठी माणसं पण मोठ्या प्रमाणात आहेत. तर तुम्ही ह्या बिझनेसमध्ये उतरताय, ओके, सो तुम्हाला तुमची जी प्रॉपर्टी आहे तशी डेव्हलपमेंट करावी लागेल. तुम्हाला करोडोच्या इन्व्हेस्टमेंट मारावे लागतील. जर तुमच्याकडे तेवढा पैसा असेल, जर तुमची मार्केटिंग करण्याची तेवढी तयारी असेल, okay, so you can go ahead, okay. But याच्यामध्ये जो क्राऊड आहे तो लिमिटेड क्राऊड आहे. ओके, सो 8,000 रुपये पर डे देऊन दोन माणसांसाठी प्रत्येकाला ते शक्य नाही होणार आहे. Okay, so in that sense मग तुम्ही दुसऱ्या मॉडेलकडे जाऊ शकता, तो म्हणजे बजेट स्टे. ओके, ज्याच्यामध्ये आज मी ऑपरेट करतो. ओके, सो मला पण बघा, माझे पाय जमिनीवरती आहेत, मला माहिती आहे की माझा ऑडियन्स काय आहे. ओके, माझे व्हिडिओज कोण बघतं आणि मला असं वाटतं मी त्यांनाच कॅटर करण्याचा प्रयत्न करतो आहे आज पण. सो मला माहिती आहे की माझा जो ऑडियन्स आहे तर त्यांना एक्सपेक्टेड असतं, not everybody, मग त्याच्यामध्ये पण आहेत जे can afford की 8,000 10,000 per day before two people, but majority of the people, 90% people want to have a budget stay. Okay, so that is reason I started with Somgiri farm house in Karjat. Okay, so आता जर तुम्ही या बजेट सेक्शनमध्ये काम करायला सुरुवात केलात तर it is not an easy field, okay, hospitality. Okay, कारण तुमच्याकडे हातामध्ये येणारा प्रॉफिट आहे ना ते खूप लिमिटेड आहे आणि त्या लिमिटेड प्रॉफिटमध्ये तुम्हाला सगळी गणितं जुळवायची आहेत. आणि बघा कसं असतं, मध्ये एखादा प्रोडक्ट रिलेटेड बिझनेस असतो ना, तर त्याच्यामध्ये कसं मी प्रोडक्ट विकलं की माझा विषय संपला. ओके, सो नंतर मग समजा ते प्रोडक्ट खराब निघालं तर काय, ते प्रोडक्ट परत येतं आणि नंतर मग आपण ते रिप्लेस करून देतो, किंवा ते एका वर्षानंतर मग ते खराब झालं तर त्याची वॉरंटी पिरियड वगैरे असतो. पण जनरली म्हणजे जर तुम्ही प्रोडक्टच्याबद्दल जर क्वालिटी चेक तुम्ही चांगल्या प्रकारे करू शकता, ओके, सो जर तुम्ही चांगल्या प्रकारचे क्वालिटी प्रोडक्ट बनवले तर एवढे प्रॉब्लेम येत नाहीत. ओके, सो हा अनुभव मला म्हणजे आंब्याच्या वेळी पण आला, प्रगत ॲग्रोचे बाकीचे प्रोडक्ट्स होते तर त्यावेळी पण आला. If you are giving quality products to the people, ते जनरली नाही एवढे कंप्लेंट करत, फार कमी कंप्लेंट यायच्या वगैरे. पण हॉस्पिटॅलिटी हा असा एक बिझनेस आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही कंप्लेंटसाठी रेडी राहायला पाहिजे. ओके, कारण बघा मी असं नाही म्हणत आहे, पण 2,000 रुपये देऊन, ओके, दोन वेळचं जेवण अनलिमिटेड, दोन वेळचा ब्रेकफास्ट, ओके, देऊन ACमध्ये स्टेची व्यवस्था, तीसुद्धा बेडवरती, swimming pool, inverter backup, okay, दोन स्टाफ, ओके, तीन स्टाफ असं म्हणू शकतो आपण, तीन स्टाफ, ओके, कारण कॉलिंग आणि हे सगळं. सो एवढं सगळी गणितं जमवून त्याच्यामध्ये हातामध्ये किती प्रॉफिट राहतं हे मला असं वाटतं एका resort ओनरलाच माहिती आहे. आणि त्याच्यामध्ये 10 नॅचरल कलमॅटी येऊ शकतात, कोविडसारखी गोष्ट आली तर तुमचा कंबरच मोडून जाईल. उद्या खूप जोरदार पाऊस पडला, ओके, सो कधी कधी पाणी पण घुसतं तुमच्या प्रॉपर्टीमध्ये. सो असे मी बऱ्याच लोकांचे एक्सपिरियन्स ऐकलेले आहेत. ओके, सो त्यावेळी प्रचंड नुकसान पण होतं आणि लाईटीचा प्रॉब्लेम, पाण्याचा problem. It is not an easy industry. Okay, म्हणजे मी तुम्हाला आधीच वॉर्न करतो, it is a very tough industry, difficult industry. You can make your name slowly and steadily in this industry and if you love this industry. Okay, आता माझ्यासाठी हे नॅचरल प्रोग्रेशन आहे, कारण मी tourism रिलेटेड व्हिडिओ बनवले आणि त्याच्यानंतर मग एवढ्या मान्यवर लोकांबरोबर किंवा जे एक्सपिरियन्स लोकांबद्दल मी बोललो, त्याच्यामुळे मला त्यांचे अनुभव कामी येतात नेहमी आणि ते फोन हवे असतात. म्हणजे मला जर काय प्रॉब्लेम येतात तर मी त्यांच्याशी ते डिस्कस करू शकतो की अशा प्रकारे. But it is a very difficult industry आणि हा एकट्याने करण्याचा बिझनेस नाही. ओके, सो तुम्हाला चांगली माणसं मिळाली पाहिजे त्या बिझनेसमध्ये, जी हा प्रेशर हँडल करू शकतात. कारण मी असं म्हणत नाही, 100पैकी 97% लोक हे खूप छान असतात, पण 3% लोक तुम्हाला एवढे त्रास देऊन जातात ना या इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं की माझे जे अनुभव आहेत लास्ट एक अडीच 3 वर्षातले, ते कधी कधी शेअर करावे तुमच्याबरोबर, कारण सगळंच काय गुढी गुढी नसतं. ओके, सो म्हणजे 31stला, म्हणजे मी जेव्हा मालवणच्या villa चा सुरुवात केली तेव्हा 31stला एक ग्रुप आलेला, ओके, मालवणच्या बंगल्यावरती. आणि 31st आहे म्हटल्यावरती दारू तर सगळेच पितात आणि मालवण हे खूप ना टुरिस्ट फ्रेंडली शहर आहे. ती मुलं आज जर दुसरीकडे कुठे असती ना तर ती तिथल्या ते मार खाऊन गेली असती, असा काहीसा प्रकार झाला असता किंवा पोलीस तरी आले असते. ओके, पण मालवणमधली लोकांना आता कळलं आहे की मालवण तारकर्ली देवबाग की tourism is our business, so they are very considerate. आता बघा, मी बंगल्याच्या आतमध्ये तर कॅमेरे लावू शकत नाही, because ते प्रायव्हसीचं इंट्रुजन होईल. मी कॅमेरा कुठे लावणार, बाहेर लावेन, बरोबर. आणि त्यानंतर मग ती मुलं आलेली आणि त्याच्यानंतर मग मला माझ्या केअरटेकरचे पण फोन आले, सर खूपच गोंधळ घालतायत आणि म्हणजे म्युझिक वगैरे ऐकणं ठीक आहे. ओके, बघा आमच्याकडे कसं आहे, मी सांगितलं की बाबा 10 o'clockपर्यंत तुम्ही लाऊड म्युझिक लावू शकता, because generally कोणी कंप्लेंट नाही करणार. आणि that is म्हणजे स्पीकर वगैरे तुम्हाला लावायचं 10 वाजता, तो गव्हर्नमेंटचा पण रूल आहे. 12 वाजेपर्यंत तुम्ही सॉफ्ट म्युझिक आतमध्ये लावा ना. जर 31st आहे, सगळे ॲग्रीड, 12 वाजले, 2 वाजले, 3-3 वाजेपर्यंत जर कोणतरी लाऊड म्युझिक लावून ठेवेल आणि ते म्हणजे काय म्हणायचं अशा क्राऊडला. म्हणजे मी त्यानंतर मग विचार करायला लागलो की should I give, कारण मी ॲज अ बॉईज ग्रुप म्हणून बऱ्याच ठिकाणी गेलो आहे. ओके, बट तो जो का अनुभव होता 31stला, म्हणजे माझा 31st राहिला बाजूलाच. ओके, सो माझं सगळं पीस ब्रेक झालं. ओके, तो thank God माझे रिलेटिव्ज आहेत आजूबाजूला, सो समहाऊ ते कसं मॅनेज झालं त्या मला माहिती आहे. ओके, तर त्यांची आर्ग्युमेंट्स झाल्या त्यांच्याबरोबर, लोकल माणसांनी मला कॉल केले, हो सर तुमच्या बंगल्यातून एवढे मोठ्या मोठ्याने आवाज येत आहेत. आणि ती मुलं म्हणजे ते नाच गाणं वगैरे चालू होतं ते वेगळं होतं, त्याच्यामध्ये त्यांना मध्ये अशी हु हु अशी करून ती ओरडायची एकदम, आणि त्याचा लोकांना खूप त्रास होत होता. आणि मग अशा वेळी करायचं काय, because I am sitting here in Mumbai आणि जर मी त्यांच्याशी आर्ग्यू करायला लागलो so they could destroy my property also, तिथे ते डॅमेज करू शकतात. आणि मग खूप टॅक्टफुली अशा वेळी हँडल करावं लागतं. ओके, आणि हे सगळं झालं. नंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी पूर्ण बंगला मेस्टअप करून ठेवलेला, खाणं बिणं सगळं बेडवरती वगैरे पडलेलं. ओके, आणि नंतर मग पेमेंटचा प्रश्न आला. ॲडव्हान्स पेमेंट आपण घेतो, त्यावेळी आम्ही कमी घ्यायचो. आता मी 50% ॲडव्हान्स पेमेंटच घेतो मालवण बंगलोला आणि 50% लेटर ऑन करतो. ओके, सो 50% पेमेंट न देता ही मुलं पळालेली. ओके, सो असे प्रकार मालवणमध्ये चिक्कार होतात, चिक्कार. ओके, म्हणजे मालवणमधले जे ॲक्च्युअल म्हणजे जे resort मधली माणसं आहेत, होमस्टेमधली माणसं, त्यांना मला सल्यूट आहे की बाबा ते कसं हँडल करतात. ओके, सो हे पळून जाणारी माणसं पैसे चुकवून असे चिक्कार आहेत. ओके, आणि नंतर ते मलाच बोलते बोलायला लागले. नंतर मी त्यांना फोन केला की असं असं आहे ना, ना तुम्ही आम्हाला एन्जॉय करायला दिलं नाहीत, माझे मित्र अपसेट झाले वगैरे. म्हणजे तुम्ही 3-4 वाजेपर्यंत धिंगाणा घालणार सगळ्या भागामध्ये, म्हणजे लिटरली सगळेजण त्रासलेले होते माझे नेबर वगैरे. आणि त्यानंतर तुम्ही मला सांगणार हे, आणि तुम्ही प्रॉपर्टी एन्जॉय केली पूर्णच्या पूर्ण, आणि त्यानंतर मग तुम्ही पैसे न देता पळून जात होते. मी म्हटलं तुमचे सगळ्यांचे आधार कार्ड आहेत. ओके, सो मी जनरली माझ्या सोशल मीडियाची ना कधी धमकी देत नाही. ओके, कारण मला माझा म्हणजे जे बिझनेसेस आहेत ते मला सेपरेट ठेवायचे आहेत. माझा म्हणजे मी आज पहिल्यांदा तुमच्याशी शेअर करतो because people should aware की जे लोक या बिझनेसमध्ये येत आहेत की त्यांना काय काय फेस करावं लागणार आहे. ओके, सो हे असे जे आहेत ना, कधी कधी तुमचे एक एक दोन दोन दिवस याच्यामध्ये खराब होतात. ओके, सो त्याच्यामधले माझ्याकडे सगळे आधार कार्ड होते. ओके, मी त्यांना ट्रॅक पण केलं. ओके, आणि मी त्यांना बोललो की बाबा तुम्हाला पेमेंट करायचं आहे की नाही करायचं आहे, मला सांगा क्लिअरली. जर तुम्हाला पेमेंट नाही करायचं आहे तर त्याच्या पुढचे कन्सिक्वेन्सेस तुम्ही भोगायला तयार राहा. पण आता हे just because of I am a content creator आणि माझे जे काय कॉन्टॅक्ट्स राहिलेत मुंबईमध्ये, तर त्याच्यामुळे एक 5 मिनटामध्ये माझं पेमेंट परत आलं. ओके, पण नाहीतर मग सगळा मेसअप होणार होता. ओके, मी रेडी नसतो सहसा, कारण मला चॅनलवरती म्हणजे आज पण मी हा तुम्हाला मुद्दा सांगतोय, कारण म्हटलं ठीक आहे, सगळ्याच लोकांना असं वाटतं अरे मस्त चाललं आहे Pragat Lokeचं, तो हे करतोय ते करतोय. बट लाईक मला सांगा ना, अशा वेळी अशा गोष्टी जेव्हा होत असतात एक एक दीड दीड दिवस, म्हणजे काय एक्सपेक्ट करणार की मी व्लॉग करणार, <laughs> मी एन्जॉय करतोय? मी एन्जॉय करत नसतो. Okay, so same thing keeps happening. Okay, अशा गोष्टी आताच जस्ट इन्सिडेंट झाला 2 दिवसापूर्वीच. ओके, सो आपण कर्जतमध्ये पण अनलिमिटेड फूड देतो. ओके, सो आता त्यातले 3 मुलं आहेत, मुलांचा पूर्ण ग्रुप होता. ओके, आणि अनलिमिटेड फूडचा आता काय असतो, जेवताना अनलिमिटेड फूड आहे, त्याच्यामधले बाकीचा कधी काय प्रॉब्लेम येत नाही. जे सुक्कं चिकन आहे त्याचाच नेहमी प्रॉब्लेम येतो, म्हणजे ज्यावेळी बॉईजचा ग्रुप येतो तेव्हा जनरली मी तुम्हाला सांगतोय. ओके, म्हणजे समजा बॉईजचा ग्रुप 10 वेळा आला ना तर 1 ते 2 वेळा असा प्रॉब्लेम होऊ शकतो. ओके, सो आता याच्या आधी एकदा लॉंग बॅक झालेला 3 महिन्यापूर्वी, I think 1.5 महिन्यापूर्वी असा एकदा.
ओके, आणि फॅमिलीबरोबर कधी होत नाही असा प्रॉब्लेम, I don't know. Okay, आणि त्यानंतर मग बॉईज ग्रुप, आता मला सांगा आपण एक अनलिमिटेड म्हणून आपण किती चिकन देणार? ओके, जर उद्या कोणीतरी जेवणाच्या ताटाबरोबर ग्लास घेऊन बसला आहे आणि तो सुकं चिकन घेत राहिला, त्याने पाव पाव किलो, अर्धा किलो तिकडे ताटामध्ये घेतला आणि तो ड्रिंक करतोय, तर ते अनलिमिटेड चिकन कोणाला परवडणार आहे ते मला तुम्ही सांगा. आणि त्यावेळी जर तुम्हाला सांगितलेलं की सुकं चिकन संपलेलं आहे, भाकऱ्या आहेत, ग्रेव्ही आहे, भात आहे, सलाड आहे, सगळं आहे, तुम्हाला सुकं चिकन एकदा दिलं, सगळं संपवून टाकलं आणि त्यानंतर मग रात्री 11 वाजता तुम्ही म्हणणार की अरे नाही, आम्हाला पूर्ण नाही, तुम्ही अनलिमिटेडच बोललात. अरे अनलिमिटेड अर्थ तुम्हाला जेवणासाठी होतो, तुम्ही ड्रिंकसाठी. ओके, जर ते फूड वापरले जाणार आहे, ओके, तुमचं सुका चिकन, तर ते कोणाचंच संपणार नाही. ओके, आणि जर 10-12 पोरं आली तर तुम्ही इमॅजिन करा की ते किती चिकन खाऊ शकतील सुकं चिकन. ओके, सो हे कन्सिडरेट आहे ना. ओके, सो आता तुमच्याकडे सगळ्यांकडे आजकाल तुम्हाला माहिती आहे गुगल रिव्ह्यूज तर असतातच. ओके, सो त्याच धमक्या असतात जुन्या की आम्ही असे रिव्ह्यू देऊ, तसे रिव्ह्यू देऊ. सो चला ठीक आहे, मी I know की कशा प्रकारे हे टॅक्टफुली हँडल करायचं आणि कशा प्रकारे सगळ्या गोष्टी मॅनेज करायच्या. असे अनुभव येत राहणार आहेत, कारण मी कधी शॉर्ट टर्मचा विचार करत नाही. It's a long term lesson आहेत की कधी कधी तर मला असं वाटतं की बॉईज ग्रुप घ्यायचे की नाही घ्यायचे. Okay, always take a mix group. Okay, family always best. Okay, त्यांना तुम्ही चांगलं जेवण द्या, टेस्टी फूड द्या, त्यांची चांगली राहण्याची सोय व्यवस्थित करा. ओके, काही जनरली कंप्लेंट असतात. मिक्स ग्रुप असेल ना, बॉईज अँड गर्ल्स, मुली बरोबर असल्या ना की मुलं जरा कंट्रोलमध्ये राहतात, पण काही काही वेळा म्हणजे आणि ह्या जनरली मला एक्सपिरियन्स ना, समजा समजा एखाद्या वीकडेमध्ये आता आपलं बुकिंग घ्यावं लागतं आपल्याला. ओके, तर मग एक 8-10 जणांचा वीकडेला मुलांचा ग्रुप घेतला आणि मग असे अनुभव यायला लागतात. सो त्यानंतर मग आता लाईट जाणं हे तर काय आपल्या हातामध्ये नाही आहे. समजा आपण जेव्हा 2000 रुपयाने एखादं बुकिंग घेतो पर पर्सन, तर त्याच्यामध्ये आपण इन्व्हर्टर बॅकअप देऊ शकतो. इन्व्हर्टर बॅकअप 4 तास 5 तास चालतो आणि जर कंटिन्युअसली लाईट गेली असेल तर ती लाईट दिवसा गेली तर ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही जास्त करून स्विमिंग पूलमध्येच एन्जॉय करताय, थोडाफार तुम्ही यूज करताय, तर त्याच्यावरून तुम्ही क्रिप करत राहिलात. जनरली लाईट संध्याकाळी 6-7 वाजता येते, कधी कधी नाही येत. ओके, मी असं नाही म्हणत आहे. ओके, सो त्यावेळी आपण काहीतरी वर्कआउट करू शकतो. ओके, की बाबा त्यांचं पार्शल रिफंड तुम्ही पण काही काही लोक आम्हाला कम्प्लीट रिफंड पाहिजे. कम्प्लीट रिफंड म्हणजे तुम्ही सकाळी प्रॉपर्टीमध्ये आलात, तुम्ही दुपारी जेवलात, तुम्ही स्विमिंग पूलमध्ये एन्जॉय केलात आणि 7 वाजता तुम्ही बोलतात की आम्हाला कम्प्लीट रिफंड पाहिजे. कोणता resort ओनर तुम्हाला कम्प्लीट रिफंड देईल ते तुम्ही मला सांगा. Okay, so these are the problems. Okay, तुम्हाला हे फेस करावे लागणार. याच्यामध्ये प्रॉब्लेम्स अजून बरेच आहेत. ओके, सो गव्हर्नमेंटकडून तर तुम्हाला माहिती आहे. ओके, लाईटीचे इश्यू तर मेन आहेत. इलेक्ट्रिसिटी is like म्हणजे <laughs> एवढ्या वेळा इलेक्ट्रिसिटी जाते आणि कोणताही म्हणजे 2000च्या पॅकेजमध्ये आपण इन्व्हर्टर बॅकअप आपण अफोर्ड करू शकतो असं म्हणू शकतो मी. ओके, मल्टिपल बॅटरीज लावून वगैरे. पण जनरेटर, ओके, मध्ये एक जण मला बोलत होते की अरे नाही, तुम्ही जनरेटर बॅकअप दिला पाहिजे, तुम्ही मेन्शन केला जनरेटर बॅकअप. म्हटलं कोण मेन्शन करते तुम्ही दाखवा. तर म्हणतात ना कर्जतमध्ये बाकीचे लोक पण आहेत ते जनरेटर बॅकअप वगैरे देतात. मी म्हटलं म्हणजे कर्जतमधल्या मोस्टली resort ओनरना ओळखायला लागलं आहे, जे मोठमोठे resort ओनर आहेत त्याच्यामध्ये हार्डली म्हणजे जर कर्जतमध्ये 5000 रिसॉर्ट्स असतील ना, त्याच्यामधले 5 रिसॉर्टमध्ये किंवा 10 रिसॉर्टमध्ये ना जनरेटर बॅकअप असेल. पण ती रिसॉर्ट्स पण मोठमोठी रिसॉर्ट्स आहेत. ओके, की म्हणजे त्यांच्यामध्ये उद्या 200ची कॅपॅसिटी आहे, 300ची कॅपॅसिटी आहे. ओके, आणि एकाच वेळी मग 100 माणसं तिथे असतात किंवा लक्झरी रिसॉर्ट्स आहेत. ओके, लक्झरी रिसॉर्ट्समध्ये तर तुम्हाला मिळून जाईल जनरेटर बॅकअप, पण तिथे तुम्ही पे पण करतात ना ₹10,000 for 2 people, मग then they can afford. Okay, तुम्ही 2000 देणार आणि तुम्ही जनरेटर बॅकअप, लोकांना जनरेटर बॅकअपचा अर्थ तरी कळतो का? पूर्ण रात्रभर जर जनरेटर चालला तर किती डिझेल त्याच्यामध्ये जळून जाईल, किती पेट्रोल जळून जाईल. ओके, त्याच्या रिसॉर्टच्या ओनरच्या हातामध्ये काय राहणारच नाही. आणि त्याच्यामध्ये स्पेसिफिकली मेन्शन केलेलं असतं इन्व्हर्टर बॅकअप आहे, AC नाही चालणार पण तुमचे फॅन चालतात, तुमचे लाईट चालतात, आम्ही रिचार्जेबल बल्ब पण लावून ठेवलेले आहेत. सो बाकी तरी I mean you always get त्याच्यामध्ये तुम्हाला कंप्लेंट्स येत राहतात, you get upsets, माणूस आहे. Okay, so negative feedback comes, पण then तुम्ही जे काय करायचं आहे इम्प्रूव्ह करा, प्रयत्न करत राहा. ओके, आता मी जनरली सांगून ठेवलं की बाबा बॉईज ग्रुप आला तर तुम्ही 1 किलो चिकन एक्स्ट्रा आणून ठेवा आणि द्या त्यांना 1 किलो चिकन. ओके, त्यांना खाऊ दे. ओके, पण नंतर मग नेहमीच चॉईस राहील की whether to take that kind of booking or not. Okay, की तुम्हाला बाकी सांगण्याची गरज नाही आहे, सुज्ञ आहात सगळे. ओके, सो असे एक्सपिरियन्स आहेत हे कस्टमर सर्व्हिसचेच एक्सपिरियन्स आहेत. बाकी अजून बऱ्याच गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, पण बोलत राहीन. ओके, मला असं वाटतं कुठेतरी माझं पण मन मोकळं केलं पाहिजे आणि याच्यातून तुम्हाला पण बरंच काय शिकता येईल. बघा बघा, मी काय कंप्लेंट नाही करत कोणाबद्दल, नंतर मला काय नावं बिव नाही घ्यायची आहेत, धमक्या नाही द्यायच्या आहेत कोणाला, <laughs> आपलं काय ते फील्ड नाही. मी आज तुम्हाला हे शेअर करा कारण मी आता हे मला आता जवळजवळ 2.5 वर्ष झाली मी कधी या गोष्टींबद्दल तुमच्याबद्दल बोललो नाही, माझ्या एक्सपिरियन्सेसबद्दल वगैरे. तर नंतर मी पण त्याच्यातून मस्तपैकी सोशल मीडियावरती कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली असती आणि छान लोकं बघत राहिली असती. पण तो माझा स्वभाव नाही, कारण मला माझं सोशल मीडिया आणि बिझनेसेस सेपरेट ठेवायला आवडतात. जसं एक नॉर्मल व्यक्ती बिझनेस रन करतो तसंच मी बिझनेस रन करण्याचा प्रयत्न करतो. ओनली थिंग is माझा प्लस पॉईंट आहे marketing. Okay, so social media content creator असल्यामुळे मला मार्केटिंगमध्ये प्लस मिळून जातो. बाकी I am no different from any other homestay owner, villa owner or resort owner, आणि मला ते तसंच रन करायचं आहे. ओके, सो आता ॲक्च्युली हा व्हिडिओ खूपच मोठा झाला, पण मला जर तुम्ही सांगा ओके की तुम्हाला अशी व्हिडिओज बघायला आवडतील का? कारण मग लोकं बोलत बसतात की अरे यार काय काय तेच तेच व्हिडिओ बनवतो, आणि त्यानंतर मग जेव्हा असे चांगले व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ की बाबा तुम्हाला या इंडस्ट्रीमध्ये यायचं असेल, हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये, तर तुम्हाला कशा कशासाठी प्रिपेअर राहिलं पाहिजे. हा मी तुम्हाला एक आस्पेक्ट सांगितला, पण असे अजून बरेच आस्पेक्ट आहेत याच्यामध्ये. ओके, तर त्याच्याबद्दल पण मी कधीतरी बोलेन, पण डिपेंड असेल की या व्हिडिओला किती रिस्पॉन्स येतो आहे तो आणि किती कमेंट्स येतात, किती लाईक्स येतात त्याच्यावरती. पण आता या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद.